जाम गर्दी आणि आम्ही चाललोय केळंबा देवीचे दर्शन घ्यायला. इथे नाश्ता नाश्ता इथे डीजे बीजे बोल. So friends, welcome back to the new video. Me Tanmay Patil आणि आज आमचा प्लॅन झाला आहे जायचा केळंबा देवीला. ॲक्च्युली आम्ही दुसऱ्या कामासाठी आलतो पेनमध्ये, पण प्लॅन करून टाकला आम्ही केळंबाला जायचा आहे. बघा, ही आमची मदर दीदी.
हाय.
हे मम्मी, हे पप्पा. पप्पा आहे करा. पप्पा, कुठं आलतो आपण?
हॉस्पिटल.
हॉस्पिटलला चेकअपसाठी आलतो. आमची अशी चेकअप असतो आमचा महिन्यातून, 2 महिन्यातून, 3 महिन्यातून, काय विषय नाही. आणि मधुरा दीदी, मधुरा, कुठं चाललो आपण नीट सांग.
आम्ही चाललोय केळंबाला, तर आता बघूयात केळंबाला जाऊन कसं काय होतंय.
नाही, ॲक्च्युली काय प्लॅन माहिती आहे का, कारण जर गर्दी असं म्हणजे जायचा रस्ता नसेल, पॅक असेल तर जाणार नाही, पण जर असेल तर जाऊयात आपण, भेट देऊयात केळंबा देवीला. चला चला जाऊयात पुढे. इकडे दाखव. ही नदी काय? या नदीला पाणी भरलंय काय? कमी झालं, वसरलं वाटतं.
तो वसरलाय.
हां, तिकडे दाखव आता, तिकडे दाखव.
भरला पण असेल कारण जवळ आहे ना रस्त्याच्या.
चल.
मंदिराकडे केलंबा देवी मंदिर झालं.
केळंबा देवीची सगळी पार्किंग म्हणजे असं दिलंय. हा.
गर्दी आहे खूप.
थांबा बाप्पा. गर्दी आहे काय आज? गर्दी आहे आज? रोजची गर्दी असणारच, आता काय नवरात्र आहे. सो फ्रेंड्स, ही जी रेकॉर्डिंग होते ना ते आपली ॲक्शन 4मधून होते आणि आपण आलो आता केळंबा देवीला. पार्किंगमध्ये गाडी लावली इथे, आता जाऊ आपण आतमध्ये. आई शपथ, जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. गाड्यांची गर्दी बघा किती आहे, गर्दी बघा, गर्दी बघा किती आहे, जाम गर्दी. आणि आम्ही चाललो आहे केळंबा देवीचे दर्शन घेण्यासाठी. आम्ही आमची फॅमिली मागे आणि आपले मेंबर सगळे. हा मार्केट आहे बघा, मार्केट बघा किती आहे, गर्दी पण खूप आहे इथे. आज सोमवार आहे, फुल मार्केट भरलं आहे
Veg Chinese, veg Chinese, veg Chinese.
बघा किती गर्दी आहे.
आमच्या इथे व्हेज फ्राय राईस.
हे बघा आपला एंट्री गेट.
सुद्धा मिळेल.
चढायचं आता वरती, वरती चढूयात आपण मस्तपैकी. आणि आपला ॲक्शन 4 कसं शूट करतोय सांगा मला. पायऱ्या आल्या, पायऱ्या आल्या आपल्या. मगाशी रोड होता, आता पायऱ्या आल्या. इथे गर्दी नाही आहे, पण तिथे गर्दी होती.
आपला गाडा इथे चला.
हां, काय ओटी घेते ना? हो हो, वेणी घ्यायची का?
ओटी आणली मी, वेणी घ्यायची.
ये आम्ही ताईकडून आता वेणी घेतोय.
नारळ पीस वगैरे सगळं आणलं.
आहे गर्दी आहे वरती, माहीत नाही डीजे लावला वाटतं.
काल पण पाऊस होता ना.
हां, काल पण गर्दी कमी असेल, आज पण गर्दी कमी आहे. नाही ना एवढी. हां हां, विषय काय, 2 दिवस ना खूप पाऊस होता आणि काल पण पाऊस होता, आज पण पाऊस होता सकाळी. आज काही गर्दी नाही कालपासून. आता पायऱ्या चढूयात, किती पायऱ्या माहीत नाही आपल्याला. हाय, इथे गर्दी आहे आता, जरा माणसं थांबली इथे. बाकी आलो. सो फ्रेंड्स, मी रिटर्न चाललो आहे कारण पप्पांना सोडतो. पप्पा बोलतात चक्कर बिक्कर येते, तो विषय नको तो. आता पप्पांना सोडतो आणि परत येऊ रिटर्न. पप्पांना सोडतो आता आत्ताकड पेनमध्ये सोडेल, नाही तर डायरेक्ट घरी सोडतो, पण आपला पेनमध्ये सोडलेला बरा. चला फ्रेंड्स, मी आता पप्पांना आत्याकडे सोडलं आहे आणि वाजलेत बघा किती वाजलेत आता, 5 वाजलेत. आणि परत चाललो आहे केळंबा देवीला, खरोशीला. पप्पांना सोडलं आहे 8 किलोमीटर इथून, 8 का 7.5 किलोमीटर आहे. आता परत जाऊ खरोशीला. आणि आता मला काय करायला लागलं माहिती आहे का, कारण मम्मी आणि दीदी ना पुढे गेले असतील, खूप पुढे गेले असतील, मग मी दर्शन करायच्या त्या मंदिराच्या इथे आले असतील. सो मला आता करायला काय लागेल की जे येतात जे दर्शन घेऊन त्या साईडने जायला लागेल आणि मग त्यांना मला भेटायला लागेल, कारण ऑलरेडी मी लाईनीमध्ये उभा होतो. मग आता पप्पांना सोडायला आलो रिटर्न. तर चला बघू काय विषय कसा होतोय ते. चला आता इथून जाऊ. सो फ्रेंड्स, आता गाडी पार्क केली मी आणि परत चाललो आहे देवीचे दर्शन घेण्यासाठी. मम्मी तिकडेच आहे, मम्मी आणि दीदी. चला जाऊ परत. चला आता गाडी लांब लागली आपली खूप.
इथे नाश्ता नाश्ता इथे डीजे बीजे फुल. जाम नाश्ता जाम नाश्ता तिथे, जाम मजा करताय सगळेजण. फुल गर्दी आहे, डीजे पण आहे आणि बँडवाले पण आले दादा. मस्त वाटतंय. आमची पब्लिक, हे मी आणि इथं देवी, इथे देवी बसली, इथे दर्शन घेतात सगळे. फुल मज्जा केली इथे यांनी. सो फ्रेंड्स, आता डीजे बंद झालाय. डीजे विजे फुल जोरात, फुल गर्दी, फुल एन्जॉय. मस्त आहे वरती. नाही, मला आवडलं. सेटअप भारी आहे. यायला दर्शन बिर्शन, एक एक लाईन सोडतात.
आमचं दर्शन झालं, आम्ही चाललो. अजून किती गर्दी आहे बघा, फुल गर्दी आहे. सो फ्रेंड्स, आमचा दर्शन झाला, लवकर झाला आहे. मम्मी आणि दीदीचा लवकर झाला, पण मी ना सोडायला गेलतो ना पुरं पप्पांना, तर जरा लेट झाला, आता लगेच झाला आमचा. नको टीका, नको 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 नको. ते नानीला घे काहीतरी, नानीला नेलेत काय?
तेच पेढे नेलेत घरी काल परवा ते घेतले ते.
हा ठीक आहे ठीक आहे. आहेत पेढे त्या दिवशीच नेलेत आम्ही. कुठं गेलतो, कुठेतरी देवस्थानला गेलतो आम्ही, तेव्हा नेलेत. हा नाही, वाघजाईला गेलतो, वाघजाईला तिथं घेतले होते पेढे. आता जरा उसाचा रस पिऊ. हे आमचे मेंबर दोन. आमचा दर्शन लवकर झालं असतं ना मम्मी?
खूप थकलो आम्ही.
थकलो काय थकलो, मी गाडी चालवून थकलो, पप्पांना सोडायला गेलो परत पेनला म्हणून, नाही तर दर्शन माझा कधीच झाला असता.
उभे राहून आम्ही थकलो.
7 वाजेपर्यंत घरी असतो, 6 वाजता.
तू इथपर्यंत नाही आलं तर आम्ही मंदिरात.
अरे मग सो फ्रेंड्स, उसाचा रस पिला, आता चाललो. आता काय आमच्या मम्मींना भाज्या घ्यायच्या आहेत. ॲक्च्युली काय विषय माहिती आहे का, मार्केटनं जाम मोठा आहे, भाज्या भाज्या सगळ्या भाज्या सगळे कंदमुळे सगळं भेटतंय.
गरमागरम वडापाव,
आता जरा शॉपिंग करेल माझी मम्मी, तिला काहीतरी पाहिजे. म्हणजे असं आम्हाला पेनमध्ये नको शिरायला ना, काय खाऊ आणायला, तर इथूनच काय भाजी भाजी घ्यायची आणि डायरेक्ट घरी.
वडापाववर मारा शिक्का. या इकडे गरमागरम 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 वडापाव.
पेनमध्ये शिरायची गरज नाही आता. इथं घेतली भाजी सामान सगळा का डायरेक्ट खोपोली.
वडापाव खाताना तोंडातून वाफ नाही आली तर पैसे परत. या
करांदे कसे बोलले?
140 लावीन, 150 ने दिली.
100 द्या.
रताली
जिरावळी
भाजी घेते मम्मी, भाजी घेते.
1 किलो घेतली होती 40 दिले.
जाम मोठा मार्केट आहे, जाम मोठा, सगळ्यांनी दुकानं लावली.
ती मुरून दाखवू.
इथे मागे फोटो काढतात कारण तिथे एंट्रन्स आहे ना, एंट्रन्सच्या इथे फोटो. अरे आमची माणसं, आई शपथ आम दिसत नाही. हा आमचा मीर आणि आमचा आद्या. काय आदावर आहे ना? कोण कोण आलाय?
ते काय 5 जण आलो.
5 जण आलेत काय? आयला बापल्या पण आहे काय? आयला नाद नाद तुमचा नाद नाही रे. मी, मम्मी आणि पप्पा, पप्पाला सोडून आलो मी एकटाच. बाबा आपल्या शेठ चला. अशी माणसं भेटतात आम्हाला आमची सगळी ओळखीची, कारण जवळ आहे ना आपल्या खोपडेपासून, लांब नाही, पेनमध्येच आहे. एवढा मोठा मार्केट आहे ना, नुसते भाजीवाले, म्हणजे जो कोण येतो देवीचे दर्शन घेण्यासाठी तो भाजी घेऊनच जातो इथून. भाजी सगळीकडे भाजी भेटतात, सगळीकडे खायला भेटतोय भाजी, एकदम सगळ्यांना भेटणार. सो फ्रेंड्स, इथे महाराजांचं स्मारक आहे, हा बघा मस्त असा महाराजांचं स्मारक आहे आणि साईडलाच नदी आहे आणि तिथे वरती आपले केळंबा देवीचं मंदिर आहे. आणि ही नदीची पातळी वाढली होती, त्याच्यामुळे 2 दिवस काहीतरी सांगितलं होतं त्यांनी येऊ नका, पण आज पाऊसच नाही पडला, काही विषयच नाही.
सो फ्रेंड्स, मम्मीला आमच्या भाजी काय आवडली नाही वाटतं, नुसते खाली दिसतात. हां, सो आता जाऊया. गाडी कुठं, गाडी जाम पार्क केली मगाशी, इथंच पार्क केली ती जवळ हा मार्केट, इथंच पार्क केली ती, पण आता जाम लांब पार्क केली. चला जायला लागेल आईच्या गावात. चला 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 जाऊ. आणि हा आपल्या आयफोनमध्ये शूट करतोय कारण ना नाईटला एवढे काही चांगला येणार आहे का, लाईट कमी आहे ना, सो म्हणून. फ्रेंड्स, आता गाडी भेटली आपल्याला, गाडी घेतली. पार्किंग विर्किंग सोय बी मस्त आहे रे, पार्किंग बिर्किंगला लावाय गाडी पार्किंग लावायला सोय मस्त आहे, सगळा स्टाफ मस्त आहे, एकदम भारी मजा आली वरती जायला, काय प्रॉब्लेम नाही, धक्काबुक्की नाही झाली. प्लस पाणी प्यायला वाटप करतात, चहा देतात. अजून रस्ता kharoshipenच्या बाहेर निघाले का राईट मारायचा आणि तिथून सरळ जायचं हमरापूरच्या पुढे kharoshiगाव. मस्त आहे, रोड पण चांगला आहे, पण मध्ये मध्ये स्टार्टिंगला थोडा खराब आहे kharoshiगावात यायला. बाकी सिमेंटचा रोड आहे एकदम प्रॉपर, मजा येईल तुम्हाला कधी आले तर. तर आता घेऊ मम्मीला आपण, चला. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलोय आमच्या मंगळ आत्याकडे, कारण पेनमध्येच राहते आमची मंगळ आत्या. आम्ही दर्शन घेतलं आम्ही, तर आता पेनमध्ये आलोय आत्याकडे. आत्याकडे जेवू मस्तपैकी, कारण त्यांनी जास्तच आग्रह केलाय की जेवून जा. तिने चहा पाजला आम्हाला तसा, तर जेवून पण जाऊ. हे आमचे फादर, फादर नमस्कार. ही मधुरा दिदी, कलर तिचा गुलाबी नव्हता तरी गुलाबी घालते, काय समजू नाही शकत. दाखवतो. हे का दोन आमची मम्मी आणि करीना. करीना हाय कर, हे करीना.
हाय.
हो सांगतो काय. हे आत्याचं दुकान आमच्या मस्त आहे की. आत्या जरा कामं करते. आत्या आत्या दाखव, आत्या हे बघा आत्या नीट दाखव ना, लांब लांब कशाला बोलतेस?
कशाला लांबून?
हा हे बघा मस्त. आता जेवू मस्त आहे की आपण आलोय तसे.